हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता तुम्ही म्हणत असाल वर्षा आज निवांत आणि एवढं आवरून, तर असं काही नाही आहे. आज वेगळ्या टॉपिकवर मी तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि गाऊन जर तुम्ही घरामध्ये गाऊन घालत असाल तर गाऊन घालून देखील आपण कसं प्रेझेंटेबल राहू शकतो किंवा आपल्याला किती कम्फर्ट वाटतं त्या गाऊनमध्ये, तर त्या गाऊनविषयी आज मी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की गाऊन घातल्यानंतर आपल्याला खूप रिलॅ रिलॅक्स फील होतं आणि काही काही वेळेला तर गाऊनमध्ये आपल्याला एवढं कम्फर्ट वाटतं की आपण दिवस दिवस गाऊनमध्ये राहतो. आणि बऱ्याच अशा होममेकर आहेत, हाऊसवाईफ, की त्या गाऊनमध्येच दिवस दिवस असतात. तर का नसणार, तर त्यांना त्या गाऊनमध्येच कम्फर्ट वाटतं. आणि अशा काही गोष्टी असतात की आपल्याला गाऊन घातल्यानंतरच आपल्याला घरातली कामं म्हणा किंवा छोटं बाळ असेल तर त्या बाळाला सांभाळण्यासाठी जर आपल्याला घरामध्ये साडी किंवा आपल्याला असं फॅन्सी किंवा फिटिंगचे कपडे तर घालून जमणार नाही, तर आपल्याला गाऊनमध्येच कम्फर्ट वाटतं. आता काही काही वेळेला तर बघा एवढ्या काही लेडीज फेमस झालेल्या आहेत की गाऊन आपण त्यांना गाऊन प्रेमी किंवा मॅक्सी लवर किंवा गाऊन लवर आपण असं म्हणू शकतो. तर तुम्ही बघा एक व्हिडिओ मागे व्हायरल झालेला आहे रील्स इन्स्टावर की गाऊनवाली बाई म्हणून. तर ती गाऊनवरच असतात त्या आणि त्या ताई आणि त्यांचे गाऊनवरच व्हिडिओ असतात, परंतु ते एवढ्या व्हायरल झाल्यात की त्यांना नावच पडून गेलं की गाऊनवाली बाई म्हणून. तर बऱ्याच वेळेला असं होतं की काही काही वेळेला एखाद्या लेडीजची ओळखसुद्धा त्या गाऊननेच होते, की आपण म्हणतो की अरे हां ती तिथे बसलेली असते ना, हो त्या गाऊन घालतात, त्या गाऊनवर ओढणी घेतात. तर अशा पद्धतीने त्या लेडीजची ओळख ही गाऊनपासूनच होते. तर असं आहे. तर बऱ्याच असे व्हिडिओ रील्स आता गाऊनवर सुद्धा असे व्हायरल झालेले आहेत. तर आपण मागे पण एक रील्स व्हायरल झालेली बघा इन्स्टाला की कुठलीही कशीही बायको असेल तरी चालेल, परंतु गाऊनवर ओढणी घेऊन गावभर हिंडणारी नको, म्हणजे असं आहे. तर बऱ्याच जणांचं कसं असतं की गाऊन म्हटलं की मग आपल्याला डोळ्यासमोर ती व्यक्ती येते की अरे पूर्वी कसं की गाऊन घालायचे, त्यावेळेला अशी फॅशन किंवा आलेली नव्हती. गाऊन म्हटलं की साधाच फक्त प्रिंटेड गाऊन असायचा आणि ते पण स्लीव्ज असे इथपर्यंत असायचे. तर अशा पद्धतीने गाऊन होते. पण आता वेगवेगळे मार्केटमध्ये आपण बघतो की भरपूर सारी व्हरायटी आलेली आहे गाऊन गाऊनमध्ये.
त्याच गाऊनमध्ये आपण प्रेझेंटेबल कसं दिसू किंवा छान कसं दिसू, तर आज आपण त्या टॉपिकवर बोलणार आहोत. कुठेही आपण बाहेरून फिरून आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की कधी आपण रिलॅक्स असे कपडे वेअर करू आणि आपल्याला दिसतो तो गाऊन. तर आता मी पण तुमच्यातलीच आहे, कधी कधी असं मला पण रिलॅक्स असं, आता हे मी व्हिडिओ वगैरे इन्स्टाला रील्स वगैरे बनवते म्हणून माझं वेगवेगळे ड्रेसेस घालणं होतं, परंतु ज्या वेळेला मला असं काही काम वगैरे नसेल किंवा काही घर वगैरे साफ करायला काढलं तर मी गाऊनच घालते. तर मीही गाऊन घालतेच, असं नाही आहे की मी गाऊन घालत नाही आहे, परंतु तेच गाऊन जर आपण आता वेगवेगळे मार्केटमध्ये व्हरायटी आलेली आहे बघा, पाठीमागे नॉट असतात किंवा मेगा स्लीव्ज असतात, तर अशा पद्धतीने जर आपण ॲट्रॅक्टिव्ह असे गाऊन घेतले तर त्यामध्ये बघा आपला लुक खूप वेगळा दिसतो आणि आपण स्वतःसुद्धा असं छान दिसतो. तर मग अशा पद्धतीने जर आपण आपण गाऊन घेतले तर नक्कीच आपण त्यामध्ये छान दिसू. आणि काही काही वेळेला काय होतं की काही बायकांना, काही लेडीजला एवढं घरामध्ये काम असतं, लहान मुलं असतात, शिवाय जॉईंट फॅमिली असते, मग का नाही ती लेडीज गाऊन घालणार, तिला गाऊनशिवाय पर्यायच नाही. कारण गाऊनमध्येच गाऊनच अशा असा एक ड्रेस आहे की त्यामध्ये आपल्याला कम्फर्ट वाटतं आणि आपण तेच गाऊन वेअर करून आपण सगळी कामं झटापट उर उरकतो. तर असं आहे. तर बऱ्याच लेडीज अशा दिवसभर गाऊन घालतात. तर तुम्ही अशा पद्धतीने जरा थोडेसे ॲट्रॅक्टिव्ह, आणि आता भरपूर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आलेली आहे. जर तुम्ही म्हणजे काही काहींची जॉईंट फॅमिली असते बघा, तर त्यांना म्हणजे असं घरामध्ये कम्फर्ट वाटत नाही की असे गाऊन वगैरे हे करायला घालायला, तर मग त्या लेडीजने असं जरा थोडेसे बघा नॉट वगैरे किंवा स्लीव्ज असतात इथपर्यंत, तर असे थोडे फिटिंगचे असतात. तर अशा पद्धतीने कॉटनमध्ये फुल साईजचे तुम्ही गाऊन घेऊ शकता किंवा कोणाला, आणि भरपूर व्हरायटी असते, नेटेडचे असतात, प्रिंटेड असतात, प्लेन असतात, नेटेड असतात, पुन्हा नेटचे सुद्धा असतात. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन्स असतात. आता गावाला म्हटलं तर मग थोडंसं वेगळं पद्धतीने येतं की गावचं वातावरण किंवा गावच्या माणसांचे थोडेसे विचार वेगळे असतात, त्यामुळे तिथे कसं आपण कॉटनचे प्रिंटेड असे गाऊन घालतो. परंतु तेच गाऊन चॉईस करताना जर तुम्ही थोडेसे प्रिंटेड किंवा थोडे स्लीव्ज जरी इथपर्यंत असेल तर ते थोडेसे असे हाफ करून तुम्ही घेऊ शकता. आणि तसेच पाठीमागे आता नॉटसुद्धा आलेले आहेत की फिटिंगची गरज पडत नाही, फुल साईजचे जरी घेतले तरी नॉट असले की नॉट बांधले की थोडंसं फिटिंगमध्ये छान वाटतं बघायला. तर अशा पद्धतीने तुम्ही गाऊन घेऊन घालू शकता. तर आता काही काहींना बघा लहान मुलं असतात तर त्यांना पण फिटिंगचे असे गाऊन्स घालण्याशिवाय पर्याय नसतो. तर त्यांची डिलेवरी नुकतीच झालेली आहे आणि त्यांना फिडिंगचे गाऊन घातल्याशिवाय पर्याय नसतो, कारण लहान मुलं असतं, लहान मुलांना दूध वगैरे दे देण्यासाठी फिडिंगचे गाऊन घालणं गरजेचं असतं. तर मग आता बघा ते कधी मध्ये चैन असते किंवा साईडने दोन चैनी असतात, तर ते बघायला असं खूप विचित्र वाटतं. तर तुम्ही घरात असाल तर ठीक आहे, परंतु आपण कसं गावच्या ठिकाणी काही लेडीज असतात तर मग ते अशा बाहेर अंगणात वगैरे येतात, ओट्यावर येतात आणि मग आजूबाजूला जेंट्स वगैरे असतात, तर ते बघायला असं विचित्र वाटतं. तर मग अशा लेडीजने ओढणीऐवजी एखादा स्टोल, कॉटनचा स्टोल, स्टोल पण आता खूप छान छान असे मिळत आहेत, तर असं कॉटनचा स्टोल गळ्यातून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असा म्हणजे पुढे घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही म्हणजे ह्याच लेडीजने असा ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यांना म्हणजे ते फिडिंगचे गाऊन घालतायत, तर त्या लेडीजने असं स्टोल वगैरे घेतला तर चालून जातं की बाबा आपण समजू शकतो की त्यांना लहान मुलं आहे किंवा काही, तर ते ॲडजस्ट होऊन जातं. परंतु आपल्यासारख्या जर लेडीज आहेत की त्यांची मुलं मोठाली आहेत आणि आपण गाऊनवरच बाहेर फिरतो आहे, तर ते असं विचित्र वाटतं बघायला थोडंसं. त्यामुळे तुम्ही गाऊन घेतानाच असे घ्या की स्वतःला छान कम्फर्ट वाटेल. आता जर तुम्ही उंच असाल तर उंच असलेल्या महिलांनी असं काही काही बा आपण लेडीज बघतो की गाऊन घालतात आणि त्यांची हाईट खूप मोठी असते, परंतु त्यांचा गाऊन पूर्ण आपला जो पायाचा घोटा आहे त्याच्याही वरती गाऊन दिसतात, म्हणजे जवळजवळ अर्धे पायसुद्धा दिसतात, एवढे गाऊन असे शॉर्ट झालेले असतात किंवा वरती गेलेले असतात. कोणी गाऊनवर ओढणी घेतं पूर्ण असं गुंडाळून, तर ते छान बघायला छान दिसत नाही. तर मला त्यांना हे सांगायचं आहे की ज्यांची खूप हाईट आहे तर त्यांनी असे पूर्ण पायापर्यंत आपलं जे टाच आहे त्या हिलपर्यंत आपलं गाऊनची लेंथ असली पाहिजे. साईज असेल तर थोडंच तुम्ही असं टीप मारून कमी करू शकता, परंतु जे आपले पायाचे टाच आहे त्या टाचेपर्यंत आपले गाऊनची लेंथ असली पाहिजे उंच बायकांसाठी. आता ज्या हाईटने खूप कमी आहेत तर त्यांचंसुद्धा काही काही वेळेला आपण गाऊन बघतो घालतात तर ते खाली असं लोळतोय गाऊन, मग तो खराब होतो. आणि पुन्हा काही काही वेळेला कॉटनचे गाऊन घातले की बघा त्यांचे कलर वगैरे प्रिंट वगैरे सगळं जाते आणि ते असे फिक्के पडतात. त्यामुळे कसं आहे की आपण गाऊन चॉईस करतानाच आपण असा चॉईस केला पाहिजे की आपल्याला तो कसा छान दिसेल किंवा कोणत्या प्रकारचा आपण घेतला तर त्यामध्ये आपण कम्फर्ट असा आपल्याला स्वतःला फील होईल किंवा आपण आपल्याला काम करायला सोपं जाईल. तर अशा पद्धतीने तुम्ही गाऊन घ्यायचा आहे. तर आता ज्या हाईटने कमी आहे तर त्यांनीसुद्धा गाऊन घेताना जरी तुम्ही फुल साईजचा गाऊन घेतला तर कधी कधी काय होतं की हेल्थ होते. आता बऱ्याच लेडीजचे प्रॉब्लेम असे होतात की लग्न झाल्यानंतर कोणाची तब्येत मोस्टली तब्येतच होते, जर क्वचित असे एखाद्याची कुडी जर बारीक असेल तरच ते त्याची म्हणजे तब्येत कमी राहू शकते. नाहीतर मोस्टली तब्येत एकदा मुलं वगैरे झाल्यानंतर तब्येत होतेच आणि ती मेंटेन ठेवणं पण तेवढं गरजेचं असतं आपल्या लेडीजला. तर असं आहे. त्यामुळे ज्यांची हाईट कमी आहे ना त्यांनी गाऊन घेताना जरी फुल साईजचा घेतला तर हेल्थ आहे परंतु तुमची हाईट नाही आहे, मग तुम्ही गाऊन जरी फुल साईजचा घेतला तर मग तो गाऊन आपण खालून शॉर्ट करूनच व्यवस्थित आपल्या टाचेपर्यंत त्याची लेंथ आली पाहिजे. अशा पद्धतीने त्या गाऊनची लेंथ आपण ठेवली पाहिजे. आणि आता आपण बघतो की कोणी जाड असतं तर कोणी बारीक असतं, कोणी अगदी लुकडं सुकडं असतं. तर त्यावेळेला जेव्हा तुम्ही गाऊन घेताना अशा पद्धतीने चॉईस करायचा आहे की तो आपल्याला कसा दिसेल. तर आता आपल्याला जर तब्येत असेल, जर हेल्थ असेल तर तुम्ही कॉटनचे जरी गाऊन घेतले तर त्यामध्ये भरपूर आता व्हरायटी, सूत पण वेगवेगळ्या प्रकारचं मिळतं बघा. क्रशचं आलेलं आहे, क्रशचं सुद्धा म्हणजे कॉटन टाईप असतं, म्हणजे टिकाऊ असतं, परंतु म्हणजे अगदी असं ट्रान ट्रान्सपरंट वगैरे नसतं, परंतु अगदी त्याच्यामध्ये कम्फर्ट वाटतं आणि असं एकदम घालायला एकदम खूप छान म्हणजे कम्फर्ट वाटतं. तर अशा पद्धतीने क्रशचे गाऊन तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये जर कॉटनचे घेतले तर कॉटनचे आपण बघतो काय होतं, प्युअर कॉटनचे घेतले तर ते एक दोन वेळा वॉश केल्यानंतरच ते असे फिके पडून जातात. त्यामुळे तुम्ही नेटेडचे सुद्धा आता गाऊन आलेले आहेत, तर नेटेडमध्ये सुद्धा प्लेन असे गाऊन घेऊ शकता. जर तुम्हाला छान वाटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने चॉईस करायचं आहे. दुसऱ्याने आपल्याला जज करण्यापेक्षा आपण स्वतःलाच आपण आरशामध्ये बघितलं पाहिजे की आपल्याला कोणत्या प्रकारचा आपण गाऊन घातल्यानंतर आपल्याला आपण कसे दिसतोय किंवा आपल्याला किती कम्फर्ट वाटते. तर अशा पद्धतीनेच आपण स्वतःच्या मनानेच आपण चॉईस करायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन आपल्याला जसे सुटेबल होतील, सूट होतील त्या पद्धतीने आपण घ्यायचे आहे. तर आता बऱ्याच जणांचं आपण बघतो की काही काहींना हेल्थ असते आणि गाऊन घालतात आणि ओढणी वगैरे घेतात, तर त्यांनी असे कॉटनचे बघा आता भरपूर सारे व्हरायटी आहे. तर कॉटनचे प्रिंटेड गाऊन जरी घेतले तुम्ही तर त्यामध्ये ओढणी घ्यायची काही गरज पडत नाही. अगदी फिटिंगचे तुम्ही आता पॅडेड ब्रा पण आलेले आहेत बघा. जर तुम्ही आतून पॅडेड ब्रा वगैरे घातली आणि वरतून जरी गाऊन घातला तरी अगदी त्याच्यामध्ये तुम्ही अगदी परफेक्ट असं छान वाटाल. तर अशा पद्धतीने आपल्याला काय छान दिसतंय, आपण कसे दिसू, तर अशा पद्धतीने आपण चॉईस करायचे आहेत गाऊन आणि अशा पद्धतीने वेअर करायचे आहेत. तर बऱ्याच वेळेला आपण बघतो की असे प्रत्येकाची पद्धत अशी वेगवेगळी असते की गाऊन घालण्याची. कोणाचे कोणी गाऊन घातला तर त्याचे लेंथ कमी असते आणि गाऊनवरती आलेला असतो, म्हणजे गाऊन शॉर्ट झालेला असतो. त्याचबरोबर ज्यांना हेल्थ तब्येत असते तर त्यांचे गाऊन खाली लोळतात. असे वेगवेगळे आपल्याला लेडीज पाहायला मिळतात. मग तुम्ही जरी गाऊन घालत असाल तर गाऊनमध्ये पण आपण छान दिसतो, परंतु तो गाऊनच घेताना तुम्ही असा घ्या की तुम्हाला तो कसा दिसेल, तुम्ही त्या गाऊनमध्ये किती सुंदर दिसाल.
तर अशा पद्धतीने गाऊन चॉईस करायचा आहे. तर काही लेडीज अशा असतात की बघा पूर्ण बॉडीच्या शेपनुसार गाऊन घालतात नेटेडचा, आणि तो नेटेडचा गाऊन घातल्यानंतर अगदी त्याच्यामध्ये शेप तर बॉडीचा आपल्या दिसतो, परंतु इतका तो असा अंगाला चिकटलेला असतो तर ते खूप बघायला विचित्र वाटतं. आणि अगदी तुम्ही रात्रीच्या वेळेला घातला तर नाईटला तर तो चालून जातो, परंतु जर दिवसा घातला तर ते अगदी बघायला विचित्र वाटतं. तर अशा पण काही लेडीज आहेत की अशा पद्धतीने गाऊन्स वेअर करतात. त्यामुळे नेटेडचा जरी गाऊन घातला तुम्ही तरी आतून तुम्ही पेटीकोट म्हणा, म्हणजे मधून तुम्ही परकर घाल घालायचा आहे. म्हणजे परकर जर घातला तर तो नेटेडचा गाऊन असा अंगाला चिकटत नाही आणि आपल्या बॉडीचा शेपही व्यवस्थित दिसतो. जर तुम्ही फक्त विदाऊट परकरचा जर नेटेडचा गाऊन घातला दिवसा तर त्यामध्ये असं बॉडी आपली अशी अंग जो गाऊन आहे नेटेडचा तो असा अंगाला चिकटतो आणि बॉडीला चिकटल्यानंतर अगदी शेप असा वेगळाच विचित्र दिसतो आणि ते बघायलाही छान वाटत नाही. त्यामुळे एवढं गिल्टी वाटण्यापेक्षा आपण गाऊन घालतानाच तो असा परफेक्ट असा आपल्याला तो छान दिसतोय की नाही असं आपण स्वतःला आरशात बघावं आणि त्यानंतरच आपण वेअर करायचा आहे. तर गाऊनमध्ये पण भरपूर सारे कलर्स आहेत बघा. तर आता गाऊनचे कलर्ससुद्धा चॉईस करताना तुम्ही डार्क असे कलर घेतले तर त्यामध्ये बघा तुम्ही असे ओठून ॲट्रॅक्टिव्ह वाटाल. तर आता भरपूर कलर आहेत, ब्राऊन आहेत, नेव्ही ब्लू आहे. आणि गाऊनचे कलर चॉईस करताना कसं करायचं, जर तुम्हाला दिवसभर गाऊन घालायचा आहे, जर तुम्ही होम मेकर आहात, जॉईंट फॅमिली आहे, तुम्हाला दिवसभर काम करायचं आहे, लहान मुलांना बघायचं आहे, तर आता लहान मुलं म्हटलं तर आपले गाऊन पण तेवढे खराब वगैरे होतातच. त्यामुळे गाऊन चॉईस करताना कसे करायचे की डार्क कलर करायचे आहेत. जर तुम्ही दिवसभर गाऊनमध्ये असाल तर त्या लेडीजने डार्क कलर घ्यायचे आहेत. म्हणजे आता नेव्ही ब्ल्यू किंवा ब्लॅक म्हणा. आता घरामध्ये तर आपण ब्लॅक घालू शकतो, बाहेर उन्हामध्ये तर ब्लॅक चालत नाही, परंतु घरामध्ये आपण ब्लॅक घालू शकतो. ब्लॅक कलर, नेव्ही ब्ल्यू किंवा ब्राऊन असे डार्क कलरचे चॉईस करायचे आहेत. ग्रीन असे भरपूर सारे कलर आहेत. तर अशा कलरमध्ये तुम्ही चॉईस करायचे आहे. जर तुम्ही अगदी पाच दहा मिनिटासाठी अगदी तुम्हाला रिलॅक्स आता म्हणजे थोडा वेळ रिलॅक्स वाटण्यासाठी जर तुम्ही एक पाच दहा मिनिटासाठी किंवा एक एक दोन तासासाठी जर गाऊन घालत असाल तर तुम्ही जर असे कॉटनमध्ये जर गाऊन घेत असाल तर त्या लेडीजने सुद्धा असे प्रिंटेडचे गाऊन किंवा डार्क कलर किंवा त्यांचे थोडे फेंट असले तरी चालेल. म्हणजे कधी कधी प्रिंटेड व्हाईट कलर वगैरे, स्काय ब्लू असे लाईट कलरचे त्या लेडीजने घेतले तरी चालेल. परंतु ते घेताना सुद्धा जर तुम्ही अगदी एक दोन तासासाठी घालत असाल तर बघा पाठीमागे नॉट असते, मेगा स्लीव्ज असतात, तर बघा आता इथे मी घातलेला आहे गाऊन. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही अगदी एक दोन तासासाठी, म्हणजे माझ्यासारखं मी अगदी गाऊन जर घातला तर असा एक दोन तासासाठीच किंवा नाईटला नाईटी वगैरे घालते, परंतु जर असं बाहेरून कुठून आले तर असं वाटलं की अरे आता जरा थोडंसं रिलॅक्स व्हावं तर मग मी एक दोन तासासाठी गाऊन वेअर करते. परंतु मी बघा अशा पद्धतीने गाऊन घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही गाऊन घेऊ शकता. तर हे जास्त कॉस्टली असे नाही आहेत, हजार रुपयाच्या आतमध्ये सुद्धा घेईल तसे आपल्याला गाऊन भेटून जातात आणि भरपूर सारी व्हरायटी आहे, जास्त कॉस्टली नाही आहे. त्यामुळे स्वतःसाठी खर्च करा, स्वतःला असे छान गाऊन घ्या आणि छान दिसा, प्रेझेंटेबल राहा. त्यावेळेला पण त्यांनी असं आता भरपूर सारे मार्केटमध्ये व्हरायटी आलेली आहे गाऊनची, तर असे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे गाऊन घेऊ शकता. परंतु आपल्या लेडीजचा प्रॉब्लेम कसा होतो की अरे घरातलं काटकसर, बचत हे करता करताच आपण फॅमिलीसाठीच झगडत राहतो आणि आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि बचत करता करताच आपलं निम्मं आयुष्य निघून जातं. तर मला हे सांगायचं आहे की बचत करा, परंतु जिथं खर्च करायचा तिथे अवश्य करा आणि स्वतःसाठी नक्की करा. कारण कधी कधी काय होतं की हे सगळ्या गोष्टींमध्ये सगळ्यांचं करता करता आपलं आयुष्य निघून जातं आणि कधीतरी आपल्याला असं वाटतं की अरे आपण स्वतःसाठी कधी जगलोच नाही आणि स्वतःसाठी जगायचं राहूनच गेलं. तर हे आपल्याला स्वतःला असं गिल्टी नको वाटायला, त्यामुळे आपण स्वतःसाठी जगा, स्वतःवर प्रेम करा. त्यावेळेला तुम्हाला खरंच खूप छान वाटेल. जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करू तेव्हा आपल्या आपल्यामध्येच खूप चेंजेस झालेले दिसतात आपल्या स्वतःला. त्यामुळे मला सांगायचं आहे की जरी तुम्ही गाऊन घरात घालत असाल तरी असे वेगवेगळ्या प्रकारचे आता खूप मार्केटमध्ये व्हरायटी आलेली आहे. तर असे तुम्हाला जे सुटेबल, तुम्हाला कम्फर्ट वाटेल, सूट होतील अशा पद्धतीने तुम्ही गाऊन चॉईस करून गाऊन घालू शकता, जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये छान आणि प्रेझेंटेबल आहात. तर तुम्ही प्रेझेंटेबल दिसत आहात. तर अशा पद्धतीने मी छोटासा माझा हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर आवडला असेल तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर मी आता माझा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.